नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. एरंडोली तालुका मिरजमधील चोरी प्रकरणी तीन आरोपी जेरबंद. अधिक माहिती अशी की सोमवार दिनांक 7 जुलै रोजी सूरज धुळापा मगदूम, राहणार एरंडोली व मूळगाव अब्दुललाट, हा युवक कॉलेजमधून घरी जात असताना एरंडोली गावातील हर्षद मजगे व अन्य दोन साथीदार यांनी सूरज मगदूम याला म्हसोबा मंदिर येथे गाठून दारू पिण्यासाठी पैसे मागितले व सूरज मगदूम याने पैसे देण्यास नकार दिल्याने त्यास चाकूचा धाक दाखवून त्याच्या बॅगेमधील 5800 रुपये जबरदस्तीने काढून घेऊन त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सदर प्रकाराबाबत सूरज मगदूम यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली होती. सदर घटनेचा तपास करून मिरज ग्रामीण पोलिसांनी एरंडोली येथील हर्षद सुकुमार मजगे, अंकुश कृष्णा गावडे व शीतल सुरगोंडा पाटील यांना जबरी चोरीच्या गुन्ह्याखाली अटक करून त्यांच्या मुसक्या आवळल्या. पोलीस उपअधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवरकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक मुलानी यांच्या टीमने काम पाहिले.
10/7/2025 रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये बहादूर चांद देसाई, राहणार मालगाव, याचा खून करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये यातील जो ज्याच्याबरोबर बहादूर चांद देसाई या मयत इसमाचे वाद झाला होता, भांडण झालं होतं. त्याच्या बाबतीत तपास केला असता, माहिती घेतली असता इब्राहिम मुजावर या व्यक्तीने त्याला मारहाण केल्याची, त्याच्याबरोबर वाद झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये सदर आरोपी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येथे पळून गेल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्याचं लोकेशन त्या पद्धतीनं काढण्यात आलं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांशी संपर्क करून त्यास त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर आरोपीस तिथून ताब्यात घेऊन आता पोलीस स्टेशन येथे आणून त्यास त्या सदर गुन्ह्यामध्ये काल रात्री अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.